अनंताचे वेड. पावलांनी माझ्या रांगते धरणी, पावलांनी माझ्या रांगते धरणी, माझ्यात पोहते सागराचे पाणी. पावलांनी माझ्या रांगते धरणी, माझ्यात पोहते सागराचे पाणी. तेजाला कोंडले माझ्या पापणीत, तेजाला कोंडले माझ्या पापणीत, आणि वारियाचे वेग ठेविले मुठीत. निळ्या आकाशाची झोळी काखोटीला, निळ्या आकाशाची झोळी काखोटीला, भिक्षेत गावले चंद्रसूर्य मला. खुशाल भिरकवा ताऱ्यांचे दगड, खुशाल भिरकवा ताऱ्यांचे दगड, मला जडले रे अनंताचे वेड, अनंताचे वेड, अनंताचे वेड. पावलांनी माझ्या रांगते धरणी, पावलांनी माझ्या रांगते धरणी, माझ्यात पोहते सागराचे पाणी. पावलांनी माझ्या रांगते धरणी, माझ्यात पोहते सागराचे पाणी. तेजाला कोंडले माझ्या पापणीत, तेजाला कोंडले माझ्या पापणीत, आणि वारियाचे वेग ठेविले मुठीत. निळ्या आकाशाची झोळी काखोटीला, निळ्या आकाशाची झोळी काखोटीला, भिक्षेत गावले चंद्रसूर्य मला. खुशाल भिरकवा ताऱ्यांचे दगड, खुशाल भिरकवा ताऱ्यांचे दगड, मला जडले रे अनंताचे वेड, अनंताचे वेड.